नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. नवीन वर्षाच्या स्वागताची तयारी तर आपण सगळेच करत असतात, पण जुन्या वर्षाला निरोप देताना आपण एक दिवस सेलिब्रेशन करत असतो आणि तो म्हणजे थर्टी फर्स्ट डिसेंबर. सगळ्यांनाच असं सगळं विकतचं आणायला किंवा महागडे चिकन, मटण, मच्छी फ्राय करायला जमतं असं नाही, पण अगदी सर्वसामान्य कुटुंबामध्ये सुद्धा थर्टी फाय एकदम सोप्या आणि मस्त चमचमीत पद्धतीने साजरा करता येतो बरं का. तर आज आपण अशी साधी आणि सगळ्यांना जमेल अशी चमचमीत आपण थाळी इथे बघणार आहे. तर चला कोणताही वेळ न घालवता पटकनी रेसिपीला वळूया. इथे मी सुक्कं बोंबील घेतलेले आहे. बोंबील पहिलं साफ करून घ्यायचं. आता वाळलेली जी मच्छी असते तिला एक वेगळ्या प्रकारचा वाससुद्धा असतो आणि समुद्रावरती ती आपली वाळवलेली असते, त्यामुळे त्याला बारीक बारीक अशी समुद्राची रेतीसुद्धा चिटकलेली असते. मग काय करायचं आहे, आपलं कोणतंही घरातलं पीठ असेल ना, ज्वारीचं असेल म्हणा किंवा बाजरीचं असेल, तर ते पीठ आपल्याला पाण्यात घालून चोळून आपल्याला दहा एक मिनटं बोंबील तसंच ठेवायचे. तोपर्यंत ना आपण इथे मसाला बनवून घेणार आहे. मसाला मात्र खास बनवायचा, अगदी चिकन मटणासारखाच मसाला इथे बनवून घ्यायचा आहे. खडा मसाला घेतलेला आहे, जिरी घेतलेली आहे, धने घेतलेले आहे, बडीशेप घेतलेली आहे, पांढरा तीळ घेतलेले आहे, खसखस घेतलेले आहे, दोन बेडगी मिरची घेतलेली आहे, आलं लसूण हिरव्या मिरच्या, कांदा, टोमॅटो, खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या सगळं इथे मसाल्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. अगदी जसं आपण चिकन मटनचा मसाला बनवतो अगदी याच पद्धतीने आपण मच्छीचा रस्सा बनवण्यासाठी सुद्धा तसाच मसाला इथे बनवून घ्यायचा. मसाला सगळा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा. सगळ्यात पहिला ना कोरडा मसाला मी नेहमी सांगत असते, कोरडा मसाला ना कोरडाच भाजत जा, म्हणजे तो वाटताना पटकनी बारीक होतो. त्यानंतर ना ओला मसाला आपण इथे भाजून घेणार आहे. कांदा, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या वगैरे घालून घ्यायचं, पळीवर तेल घालायचं आणि त्यानंतर ना टोमॅटो, कोथिंबीरचे दे देठ यामध्ये घालायचं आणि थोडंसं मीठ घालून हाही मसाला आपल्याला चांगला भाजून घ्यायचा. मात्र यामध्ये थोडंसं तेल घालायचं. मसाला थंड करायला ठेवलेला आहे, बघू शकताय. ओला आणि कोरडा मसाला दोन्ही मी वेगवेगळे काढलेले आहेत. काय करायचं आहे, कोरडा मसाला खोबऱ्यासकट कोरडाच असतो, तो कोरडाच आपल्याला इथे वाटून घ्यायचा, म्हणजे चांगली बारीक अशी याची पावडर होते. त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला ओला मसाला यामध्ये घालून घ्यायचा. ओला मसाला घातला की आपल्याला त्यामध्ये पाणी अगदी थोडंसं घालायचं. जितका तुम्हाला असा घट्ट गोळ्यासारखा मसाला वाटता येईल तेवढा वाटायचा तुम्ही प्रयत्न करा. जर नाही जमलं तर अगदी थोडंसं पाणी घालून या पद्धतीने मसाला बारीक वाटून घ्यायचा. मसाला वाटून झालेला आहे, बोंबीलसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेले. त्यानंतर ना काय करायचं आहे, परत एकदा आपल्याला चांगलं पाणी घ्यायचं, त्यामध्ये चमच्याभर मीठ घालायचं आणि मिठामध्ये आपल्याला दोन तीन मिनटं चोळत ठेवायचं, म्हणजे त्याचा वास वगैरे जो असतो तो पूर्ण निघून जातो. बोंबील व्यवस्थित साफ करून घ्या. रस्सा खूप छान होतो याचा. थंडीचे सुद्धा दिवस चालू आहे आणि असा झणझणीत रस्सा असला ना की सर्दी खोकला घशाचा त्रास ऑटोमॅटिक छूमंतर होतो. प कढईमध्ये पळीभर तेल घालून जिरी मोहरी घालून घ्यायची. बारीक चिरलेला कांदा वाटीभर घातला आहे तो परतून घ्यायचा, जास्तही लाल होऊन द्यायचा नाही. आणि त्यानंतर ना यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. आता भले आपण हा सुक्या बोंबीलचा रस्सा बनवत असला तरी त्यामध्ये मटण मसाला जो आपला असतो ना तो एक चमचा तरी यामध्ये नक्की घालायचा. बाकीचे मात्र आपले जे नेहमीचे वापरातले मसाले असतात ना ते सगळे मसाले यामध्ये थोडे थोडे घालायचे. कोथिंबीर घालून आपल्याला एक मिनिटभर आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. गॅस इथे बारीकच ठेवायचा. केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं, चांगलं परतायचं. त्यानंतर त्यामध्ये बोंबील घालायचं, हलवून घ्यायचं आणि यामध्ये मीठ घालायचं. मसाला आपण परतताना किंवा शिजून घेतानाच आपण यामध्ये मीठ घालून घेणार आहे. आणि झाकण ठेवून अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला चांगला शिजवून घ्यायचा, म्हणजे परतून घ्यायचा. तर बघू शकताय छान तेल सुटलेलं आहे, बोंबीलसुद्धा अगदी वाफेमध्ये चांगलं शिजले जातात. आता यामध्ये पाणी घालायचं. रस्सा जास्त पातळही करायचा नाही आणि जास्त घट्टही करायचा नाही. शक्यतो नॉनव्हेजचा जो कोणताही मसाला असो, रस्सा असो नॉनव्हेजच्या रेसिपीमधला, तो थोडासा पातळ करायचा, म्हणजे त्याची चव छान लागते, अगदी पितासुद्धा येतो आणि त्याला तरीसुद्धा जबरदस्त येते. दहा मिनटं आपण असं असं उकळता ठेवला होता, बोंबील व्यवस्थित शिजले गेलेले आणि रश्श्याला कलरसुद्धा तुम्ही बघू शकता. बोंबीलचा रस्सा बनवून तयार झालेला आहे, साईडला काढून घेऊ. सुकट घेतलेली, सुकट व्यवस्थित साफ करायची, चाळणीने चांगली चाळून घ्यायची, त्यामध्ये रेती वगैरे भरपूर असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सुकट भाजून घ्यायची. भाजल्यामुळे तिच्यामधला एक वास असतो तो सुद्धा निघून जातो आणि जी बारीक बारीक रेती चिटकलेली असते ती गरम झालं, सुकट गरम झाली की ती रेती सुटते, खाली गळते अशी. आणि मग आपल्याला हे इथे काढून घ्यायचं. काढून घेतलं ना की परत एकदा आपल्याला अशी रसा पाखडून घ्यायची आणि नंतर ना वाटलं तर त्यामध्ये तुम्ही पाणी घालायचं. पाणी घालून आपल्याला चांगली चोळून सुकट धुवायची, म्हणजे सुकटला जी रेती चिटकलेली असते तेही निघतं. सुकटीचे जे काटे असे असतात केस तेही निघून जातात. व्यवस्थित पिळून घ्यायची, तीन चार पाण्याने चांगली धुवायची. आता काय करायचं आहे, कढईमध्ये पळीभर तेल घातलेलं आहे, कांदा घ्यायचा आहे. कांदा मात्र आपल्याला इथे चांगला परतून घ्यायचा आहे, हलकासा असा लाल कलर येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचे. टोमॅटो आणि कांदा जितका तुम्हाला बारीक चिरता येईल तेवढा बारीक चिरून घ्यायचा.
चमच्यावर यामध्ये मीठ घालायचं आहे आणि टोमॅटो चांगला तेलात शिजवून घ्यायचं. सगळे मसाले घालायचे, मसाल्याच्या डब्यात जे मसाले आहेत ते सगळे घालायचे. परत सांगते, मटण मसाला जो असतो ना तो सुद्धा आपल्याला एक चमचा यामध्ये घालायचा आहे. कोथिंबीर भरपूर घाला, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला काय करायचं आहे, तेल सुटेपर्यंत हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे कांदा आणि टोमॅटो जे असतं ना त्याचासुद्धा चांगला असा गाळ होतो, एक ग्रेव्ही तयार होते. तर बघू शकताय छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आणि नंतर ना सुकट यामध्ये घालून घ्यायची. शक्यतो सुकट चांगली पिळून घालायची आणि त्यानंतर व्यवस्थित आपल्याला सुकट हलवून घ्यायची. आता ज्या थोडीशी ती आपल्याला शिजून घ्यायची आहे, त्यामुळे अगदी थोडंसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं, कारण सुकटला ऑलरेडीच पाणी सुटतं थोडंसं. आणि व्यवस्थित हलवून घ्यायची, झाकण ठेवायचं. अगदी दहा मिनटामध्ये सुकट आपली बनवून इथे तयार होते. दहा मिनटं झालेले बघू शकता व्यवस्थित शिजली गेलेली. जर तुम्हाला लईच कोरडी करायची असेल तर अजून थोडी तुम्ही तिला कोरडी करायची, नसन अशी ओली ठेवायची असेल तर बस इथेच गॅस बंद करायचा. नंतर ना भात लावून घ्यायचा. नेहमीप्रमाणे तांदूळ धुवून घेतलेले आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि कुकरला भात लावायचा. कुकरला लावला किंवा तुम्ही पातेल्यात शिजवला तरी काही हरकत नाही, पण कुकरचं काय होतं, टाईम आपला वाचतो आणि पटकनी भातसुद्धा शिजला जातो, तसं पातेल्यात होत नाही. भाकरीसाठी इथे पीठ घेतलेले. आता तुम्हाला कोणती भाकरी आवडते, ज्वारीची आवडते की बाजरीची आवडते, त्यानुसार तुम्ही कोणती करू शकता. पण शक्यतो थंडीचे सुद्धा दिवस चालू आहे आणि थंडीमध्ये बाजरी खाल्ली जाते. नॉनव्हेजचं कोणतेही भाजी असो, रस्सा असो, सुक्कं असो, शक्यतो बाजरीची भाकरी त्याबरोबर छान लागते. तर इथे पीठ मळून घेतलेलं आहे, भाकरी चांगली थापून घ्यायची. बाजरीची भाकरी जरासं पातळ थापली ना की तिला असा कडकपणा येतो, कुरकुरीतपणा येतो, छान असा वरचा पापुडता जो असतो ना तो येतो. पण चांगला खरपूस भाजायचा. चुलीवरची बाजरीची भाकरी नॉनव्हेजच्या ह्याच्याबरोबर अप्रतिम लागते, छान तिला चव असते, टेस्ट असते. छान पाणी लावून घ्यायचं, पाणी थोडंसं सुकलं की भाकरी उलटी करायची, उलटी पालटी करून व्यवस्थित आपल्याला खरपूस अशी भाजून घ्यायची. याच पद्धतीने बाकीच्याही भाकरी आपण बनवून घेतलेल्या आहे. भाकरी बनवून झालेल्या आहे, आपल्या नॉनव्हेजची भाज्याही बनवून तयार झालेल्या आहे. छान अशी गरमागरम थाळी शक्यतो दुपारच्या जेवणाला करू शकता किंवा संध्याकाळच्या थंडीच्या वातावरणातसुद्धा गरमागरम अशी थाळी अगदी पोट भरतं, मन भरतं आणि अगदी काहीतरी वेगळं जेवण केल्यासारखं सुद्धा फील येतं. तर नेहमी थर्टी फर्स्टला महागडं असं बनवायला सगळ्यांना जमतं असं नसतं, पण अगदी असं छोट्या पद्धतीने थाळी आपण बनवून घरीच बनवून अगदी त्याचा आस्वाद घेता येतो आणि थर्टी फर्स्टसुद्धा आपल्याला साजरं करता येतं. जुन्या वर्षाला निरोप देता येतो आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सुद्धा आपलं मन अगदी उत्साही असतं. तर थाळी कशी वाटली हे कमेंट करून.